नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आजचं विश्लेषण चालू करण्यापूर्वी मला तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे पूर्ण आठवड्यासाठी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल. तसंच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मला खात्री आहे तुम्ही तो व्हिडिओ बघितल्यानंतरच आजचा हा व्हिडिओ बघत असणार आहे. आपण आता आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर निफ्टीसाठी आपण काय केलंय, मागचे दोन तीन दिवस तुम्हाला माहिती आहे की बुधवार, गुरुवार, शुक्रवार निफ्टीमध्ये आपल्याला एक मंदीचा ट्रेंड चालू झालेला आहे आणि आता आपण सोमवारसाठी जे विश्लेषण करतोय त्यामध्ये वरच्या बाजूला तेवीस हजार सहाशे ही इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूला तेवीस हजार चारशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण साधारणपणे तेवीस हजार पाचशे सतराच्या आसपास सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ओपनिंग कुठे होतंय ह्याला फार महत्व आहे. जर समजा ओपनिंग ह्या वरच्या भागामध्ये झालं म्हणजे तेवीस हजार पाचशे सतरा पासून तेवीस हजार सहाशे ह्या रेंजमध्ये ओपनिंग झालं तर ओपनिंग नंतर पहिल्यांदा कोणत्या बाजूला मुवमेंट होणार? जर समजा पहिल्यांदा वरच्या दिशेला मुवमेंट झाली आणि तेवीस हजार सहाशेच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, तेवीस हजार सहाशेच्या वर टिकायला लागल्यानंतर तेवीस हजार सहाशे पन्नास आणि तेवीस हजार सातशे ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. याचं कारण पूर्वी सुद्धा तेवीस हजार सातशेच्या आसपास आल्यानंतर आपल्याला सेलिंग आलेलं होतं. मग अशा वेळेला काय होतं, जेव्हा पुन्हा या लेवल येऊ श-, येतात त्यावेळेला एकदा इथे थोडासा रेझिस्टन्स घेतला जातो. त्यामुळे जर इथून वरपर्यंत आलं आणि तेवीस हजार सातशे ही लेवलच्या जवळपास आलं तर एकदा प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं आणि त्यानंतर जर परत वर जायला लागलं आणि तेवीस हजार सातशे ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मग आपल्याला तेवीस हजार सातशे पन्नास हे टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. अर्थात हे जे वर जाण्याची आपल्याला क्रिया आहे ही हळूहळू होऊ शकते, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
जर समजा इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर हा जो तेवीस हजार पाचशेचा भा हे आहे, तेवीस हजार पाचशे सतराची ही जी सेंटर लाईन आहे, ही सेंटर लाईन आपल्याला सपोर्ट म्हणून काम करू शकते. तसंच हा जो खालचा झोन आहे म्हणजे तेवीस हजार चारशे पन्नास पासून म्हणजे तेवीस हजार चारशे पन्नास पासून तेवीस हजार पाचशे सतरा पर्यंतचा हा जो झोन आहे हा सपोर्ट झोन म्हणून काम करू शकतो. तर त्याच्यामुळे जर इथून खाली यायला लागलं तर ह्या एरियात सपोर्ट घेऊन एकदा बाउन्स येऊ शकतो आणि बाउन्स आला की तो तेवीस हजार पाचशे सतरा पर्यंत पाचशे पंचवीस पर्यंत जाऊ शकतो. आणि जर तिथून पुन्हा परत जर सेलिंग आलं आणि खाली जात असताना तेवीस हजार चारशे पन्नास ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग आपल्याला खाली जाताना तेवीस हजार चारशे, तेवीस हजार तीनशे पन्नास आणि तेवीस हजार तीनशे अशा लेवल्स खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ओपनिंग कुठे होते आणि त्यानंतर कशा प्रकारे मुवमेंट होतीये. आता समजा ओपनिंग खालच्या बाजूला झालं, या एरियामध्ये ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपनिंग झालं, तर ओपनिंग नंतर जर खाली जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, आपल्याला वेगानं खालच्या किमती येऊ शकतात. कारण मागचे दोन तीन दिवस काय होतंय, आपल्याला कंटिन्युअस सेलिंग होताना बघायला मिळतंय. त्यामुळे ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला लगेचच तेवीस हजार चारशे आणि हे खालचे जे तीन टार्गेट आहेत तेवीस हजार तीनशे पन्नास आणि तेवीस हजार तीनशे हे येताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की ओपनिंग कुठे होतंय ह्याच्यावर अवलंबून आहे. खाली ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला तर काय होईल, तर मग इथे थोडंसं आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना दिसू शकते. खाली ओपन झालंय, वर गेलंय, तेवीस हजार पाच सहाशेच्या आसपास आल्यावर आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो, पुन्हा खाली येऊ शकतं, पुन्हा वर जाऊ शकतं. असं व्होलाटाईल मुवमेंट थोडा वेळ होऊ शकते. आणि त्यानंतर मग ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल म्हणजे तेवीस हजार सहाशेच्या वर ब्रेकआउट झालं तर वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट, किंवा तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली ब्रेकआउट झालं तर त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करूया म्हणजे बँक निफ्टी आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषण व्यवस्थित करता येऊ शकेल. ओके, तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा एवढं सेलिंग दिसत नाही जेवढं निफ्टीमध्ये आलेलं आहे. तर इथे थोडंसं पहिले एक दोन दिवस साईडवेज मुवमेंट झाली होती आणि त्यानंतर आपल्याला शुक्रवारी एक मोठं सेलिंग बघायला मिळालं.
म्हणजे बुधवार आणि गुरुवार आपल्याला त्याच्यामध्ये साईडवेज मुवमेंट होताना बघायला मिळत होती. मात्र शुक्रवारी काय झालं, शुक्रवारी तुम्ही जर वीकली अनालिसिस बघितलं असेल तर शुक्रवारच्या चार्टमध्ये आपल्याला काय दिसतंय, आपण गुरुवारला बेअरिश एनगल्फिंग केलेलं दिसतंय. तर त्यामुळे थोडंसं आता निगेटिव्ह बँक निफ्टी सुद्धा आपल्याला दिसायला लागलाय. आता इथे जर बघितलं आपण तर वरच्या बाजूला पन्नास हजार दोनशे पन्नासची लेवल आपण घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला बघितलं तर पन्नास हजार पन्नासची लेवल आहे. पन्नास हजार पन्नासची ही लेवल आहे, पन्नास हजार दोनशे पन्नासची ही लेवल आहे. तर आता ओपनिंग कुठे होतंय, क्लोजिंग जे आहे शुक्रवारचं ते पन्नास हजार एकशे साठच्या आसपास झालेलं आहे, इथे कुठेतरी झालेलं आहे. आता मधोमध झालंय. जर समजा इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं आणि पन्नास हजार पन्नास ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग खाली जाताना आपल्याला पन्नास हजारची लेवल ब्रेक होऊ शकते आणि एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास, एकोणपन्नास हजार आठशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार सातशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. याचं कारण असं आहे की इथे खाली येत असताना हा जर लो तुटला, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा लो जर तुटला बँक निफ्टीचा शुक्रवारचा तर आणखीन सुद्धा सेलिंग खाली होऊ शकतं. याचं कारण मग बेअरिश एनगल्फिंग पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला येऊ शकतो. इथे आपण काय केलंय, थोडंसं हा लो धरलाय कारण जर सेलिंग होणार असेल, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न झालेलाच आहे आणि आपल्याला त्यामुळे बेअरिश झालंय बँक निफ्टी हे लक्षात आलेलं आहे. मग अशा वेळेला खूप खाली जाऊन त्याची वाट बघण्यापेक्षा वरच्या वरच जर आपल्याला ती मुवमेंट पकडता आली तर थोडंसं लवकर त्याच्यामध्ये एंट्री घेता येऊ शकते. तर पन्नास हजार पन्नासच्या खाली आपल्याला दिसायला लागलं तर आपल्याला मग लक्षात घ्यायचं आहे की आता हे बँक निफ्टी बेरिश जो आहे झालेला तो कंटिन्यू होऊ शकतो आणि मग ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं ओपनिंग नंतर किंवा गॅप अप ओपन झालं आणि पन्नास हजार दोनशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर मात्र थोडंसं सावध ह्यासाठी व्हायचं आहे की हे जे सेलिंग इथून झालेलं होतं आणि इथपर्यंत आलं होतं आणि त्याची जी रिकव्हरी फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त झालेली आहे तर त्यामध्ये आपल्याला काय होतंय, मग आणखीन रिकव्हरी येते. मग अशा वेळेला शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं आणि वर जात असताना पन्नास हजार तीनशे पन्नास, पन्नास हजार चारशे पन्नास आणि मग हा हाय जो आहे हा पन्नास हजार चारशे पन्नासच्या आसपास बनलेला आहे तर तोही ब्रेक होऊ शकतो आणि पन्नास हजार पाचशे पन्नास पर्यंत आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल थोडं ऍडजस्ट करून घेतो आणि आता आपण सोमवारसाठी जे स्टॉक शॉर्टलिस्ट केलेले आहेत ते तुम्हाला एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे ज्याचं आपण विश्लेषण करणार आहोत तो आहे Chambal fertilisers limited. Chambal fertilisers लिमिटेडमध्ये आपल्याला लक्षात येतंय की मागचे काही दिवस म्हणजे इथे जर सगळ्यात पहिल्यांदा बघितलं तर सेलिंग झालं, नंतर वर आलं, परत सेलिंग झालं, परत वर आलं, परत सेलिंग झालं, असं करत करत हळूहळू आपण इथनं एक डब्ल्यू पॅटर्न, एक दोन डब्ल्यू पॅटर्न बनत बनत आता शुक्रवारी ह्याच्यामध्ये एक ब्रेकआउट आलाय. आणि ह्यापूर्वी जो डिसेंबरमध्ये बनलेला हाय होता, म्हणजे मागचे जवळजवळ दोन महिन्यातला जो हाय होता डिसेंबर आणि जानेवारीचा, तो आता इथे ब्रेक झालेला आहे. तर त्यामुळे ह्याच्यामध्ये आता काय होऊ शकतं, एवढी मोठी मुवमेंट एका दिवशी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आणखीन थोडीशी मुवमेंट होऊ शकते किंवा दुसऱ्या दिवशी एक इनसाइड कॅन्डल आपल्याला बनलेली बघायला मिळू शकते. असं जर झालं आणि तर त्यानंतर आणि ह्याची जर क्लोजिंग सुद्धा ह्या लेवलच्या वर आलं तर येणाऱ्या काळात आणखीन मोठी तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. त्यामुळे आता हा स्टॉक ब्रेकआउट लेवलला आलेला आहे, ब्रेकआउट दिलेलं सुद्धा आहे. हे जर ब्रेकआउट, आता ब्रेकआउटला जेव्हा एखादा स्टॉक येतो त्यावेळेला त्याच्यामध्ये दोन प्रकार होऊ शकतात. एक म्हणजे काय होऊ शकतं, हा जो ब्रेकआउट झालेला आहे हा ब्रेकआउट आपल्याला सस्टेन करेल म्हणजे टिकेल, आणि तसा टिकला तर आणखीन मोठी तेजी होऊ शकते. किंवा दुसरा प्रकार असतो की हा जो ब्रेकआउट आलेला आहे हा फेक ब्रेकआउट होऊ शकतो आणि इथून आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. दोन्ही केसमध्ये आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळते. त्यामुळे एखादा दिवस इथे जर पॉज झाला तर त्यानंतर कोणत्या तरी एका दिशेनं, म्हणजे तो पॉज कशा पद्धतीनं होतोय, ह्या लेवलच्या वर क्लोजिंग येतंय का सोमवारी, का ह्या लेवलच्या खाली येतंय, ह्याच्यावर मग पुढची दिशा अवलंबून असणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असेल की कोणत्या दिशेनं ह्या स्टॉकमध्ये मग मुवमेंट होतीये. सध्या आपल्याला काय दिसतंय, सिक्स्टी पर्सेंट तेजी होण्याची शक्यता दिसते, फोर्टी पर्सेंट मंदी होण्याची शक्यता दिसते. याचं कारण ब्रेकआउट फेल होण्याची शक्यता सुद्धा आपल्याला असते. तर त्या पद्धतीनं आपल्याला ह्या स्टॉकवर पुढच्या आठवड्यासाठी लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे टाटा स्टील. टाटा स्टीलमध्ये काय होतंय बघा, सेम पॅटर्न आहे. इथे सुद्धा आपल्याला काय झालं होतं, डिसेंबरमध्ये एक हाय बनला होता आणि त्यानंतर कंटिन्युअस आपल्याला सेलिंग आलं होतं, बरोबर. त्यानंतर मागचे काही दिवस जसं तिथे आपल्याला चंबल फर्टिलायझर्समध्ये बघायला मिळालं की असे डब्ल्यू पॅटर्न्स तयार होत होत आता ह्यानं फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक केलेली आहे आणि त्याच्यावर क्लोजिंग आलेलं आहे. इथे सुद्धा तीच गोष्ट लागू होणार आहे की हा जो ब्रेकआउट आलाय फिफ्टी पर्सेंटचा वर, हा टिकतो का, सस्टेन होतो का. जर सस्टेन झाला तर वर जात असताना ही जी सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे म्हणजे एकशे चाळीसच्या आसपास ते टार्गेट येऊ शकतं. तिथून वर गेलं तर सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे एकशे शेहेचाळीसच्या आसपास, ते टार्गेट येऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला वरच्या बाजूची टार्गेट बघता येऊ शकतात. मात्र जर काही कारणानं हा ब्रेकआउट फेल झाला आणि सोमवारी इथून खाली यायला लागलं तर खाली येत असताना आपल्याला ही जी थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे एकशे चौतीस रुपयाची तिथपर्यंत येऊ शकतो याची किंमत, आणि ती सुद्धा ब्रेक झाली तर आपण ह्या स्टॉकमध्ये खाली येत येत ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे एकशे तीस रुपयाची तिथपर्यंत खाली येऊ शकतो. तर इथे आपल्याला लक्षात येत आहे की मेक ऑर ब्रेक लेवल इथे तयार झालेली आहे. ब्रेकआउट फिफ्टी पर्सेंटचा दिलाय, खूप चांगल्या पद्धतीनं ब्रेकआउट दिसतोय, शुक्रवारचा स्ट्रॉंग मोमेंटम दिसतोय, पण हे टिकणार का हे सोमवार किंवा मंगळवारी आपल्याला लक्षात येऊ शकेल. त्यामुळे टाटा स्टील ह्या स्टॉकवर सुद्धा आपल्याला पुढच्या आठवड्यात लक्ष ठेवायचं आहे. आपण पुढे जाऊया. जसं टाटा स्टीलमध्ये आलंय, जे एस डब्ल्यू स्टीलमध्ये सुद्धा आपल्याला सिमिलर म्हणजे स्टील ह्या ओव्हरऑल इंडस्ट्रीमध्ये आपल्याला अचानक शुक्रवारी काहीतरी न्यूज आलेली असणार आहे, म्हणून आपल्याला हे स्टीलचे स्टॉक धावताना दिसत आहेत. ह्याच्यामध्ये काय झालंय बघा, मागचे अनेक दिवस हा स्टॉक फिफ्टी पर्सेंटला येऊन म्हणजे सिमिलर स्टोरी आहे बघा, खाली सेलिंग आलं, त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, इथे डब्ल्यू पॅटर्न बनतोय, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला मिळाला. त्यानंतर मागचे अनेक दिवस जर बघितलं तर ही फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या तिथे आल्यानंतर रेजिस्टन्स येऊन खाली क्लोजिंग यायचं. फिफ्टी पर्सेंटची लेवल नऊशे बावन्नच्या आसपास आहे, तर नऊशे बावन्नच्या वर कधीच क्लोजिंग येत नव्हतं आणि शुक्रवारी अचानक ते वर तिथेच ओपन झालं आणि सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल सुद्धा ब्रेक केली आहे. म्हणजे J S W energy, J S W steel limited ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, टाटा स्टीलपेक्षा सुद्धा चांगली तेजी दिसते. अशा वेळेला काय होऊ शकतं, जर समजा हा हाय ब्रेक व्हायला लागला तर वर जात असताना सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जी आहे नऊशे त्र्याण्णवच्या आसपास तिथपर्यंत जाऊ शकतो आणि ती लेवल ब्रेक केली तर पुन्हा हा एक हजार पंचवीसच्या दिशेनं वाटचाल करताना स्टॉक बघायला मिळू शकतो. मात्र ही जी तेजी झाली आहे ही तेजी जर टिकली नाही ते आता आपल्याला सोमवार किंवा मंगळवारी लक्षात येईल, जर टिकली नाही आणि पुन्हा खाली यायला लागलं, नऊशे अडुसष्टच्या खाली जर हा स्टॉक टिकायला लागला तर खाली येताना ही फिफ्टी पर्सेंटची लेवल जी आहे म्हणजे नऊशे बावन्नच्या आसपास तर ती सपोर्ट म्हणून काम करू शकते. आणि ही जर सुद्धा लेवल तुटली, ही लेवल तुटली नाही तर पुन्हा एकदा वर जाऊ शकतं, मात्र ही जर लेवल तुटली तर सेलिंग येऊ शकतं आणि मग thirty eight point two percent आणि twenty three point six percent ह्या लेवल आपल्याला ज्या आहेत ह्या मग टार्गेट म्हणून आपल्यासाठी मिळू शकतात. तर हे झालं J S W steel limited, steel इंडस्ट्रीसाठी काहीतरी न्यूज आलेली आहे. त्यानंतर आपल्याला न्यूज कशी बघायची असते हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. तुम्ही काय करू शकता, ती न्यूज काय आहे हे बघण्यासाठी इथे खाली क्लिक करू शकता. मग तुम्हाला काय होतं, आपल्याला metal stock rally with Tata Steel, J S P L, Up over three percent as rate cut spurred demand hopes. तर अशा बातम्या आपल्याला दिसतात की रेट कट झालेला आहे तीन पर्सेंटचा आणि डिमांड जी आहे ती येऊ शकते असं वाटल्यामुळे आपल्याला काय झालेलं आहे, ह्या स्टॉकमध्ये तेजी झालेली आहे. तर ह्या न्यूज इथे खाली जर क्लिक केलं ह्या तर त्याच्यावर आपल्याला काय न्यूज आहेत ते सुद्धा आपल्याला वाचता येऊ शकतात. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे हा आहे ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स. ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स मध्ये सुद्धा काय झालंय की इथे सुद्धा फिफ्टी पर्सेंटची लेवल जी आहे ही पूर्वी रेझिस्टन्स म्हणून काम करत होती, आता आपल्याला शुक्रवारी त्याचं ब्रेकआउट आलंय आणि सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचा रेझिस्टन्स घेतलेला आहे. सिमिलर स्टोरी आहे, सेलिंग झालंय, डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि आपण हा स्टॉक मागच्या आठवड्यात सुद्धा कव्हर केलेला होता. तर आता इथे काय दिसतंय, फिफ्टी पर्सेंटचं ब्रेकआउट आलेलं दिसतंय. हे टिकणार का पुढच्या आठवड्यात लक्षात येईल. सोमवार मंगळवारी जर ह्याच्या वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग हे सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल जी आहे एक हजार पाचशे सत्तेचाळीसची ती ब्रेक झाली तर एक हजार पाचशे पंच्याण्णवची लेवल आहे, हे टार्गेट येऊ शकतं. मात्र जर खाली यायला लागलं तर एक हजार पाचशे तेराचा हा जो सपोर्ट आहे पण फिफ्टी पर्सेंटचा इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि ही लेवल जर तुटली तर मग थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तरची तिथपर्यंत खाली येऊ शकतं. तर आपल्याला आता हे बरेचसे स्टॉक असे आहेत की ज्याचं भवि-, भविष्य पुढच्या आठवड्याचं सोमवारी किंवा मंगळवारी आपल्याला निश्चित होऊ शकेल. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे हा ओ एन जी सीचा आहे. ओ एन जी सी मध्ये काय होतंय बघा, एकदा आपल्याला ही तेजी झाली, इथे एम पॅटर्न बनला बघा, अशा पद्धतीनं खाली आलं, परत वर गेलं, एम पॅटर्न बनला. मात्र त्यानंतर त्यानं एम पॅटर्नचं टार्गेट दिलं नाहीये आणि तो काय करतोय, आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट करतोय. ही जी गॅप तयार झाली होती इथे आपल्याला दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला, ती गॅप सपोर्ट म्हणून काम करते. तुम्ही बघा इथून खाली आलं, इथे सपोर्ट घेतला, वर गेलं, परत खाली आलं, इथे सपोर्ट घेतला, वर गेलं, आता तिसऱ्या वेळेला खाली आलंय आणि इथे सपोर्ट घेतलेला दिसतोय. तर जनरली काय होतं की एखादा सपोर्ट एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला की त्यानंतर तो ब्रेक होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर दोनशे पंचेचाळीस शेहेचाळीसच्या आसपास हा सपोर्ट आहे, सॉरी दोनशे शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास सपोर्ट आहे, तर तो ब्रेक झाला तर इथून खाली जात असताना एक मोठी मुवमेंट होऊ शकते, कारण हा जो एम पॅटर्न बनलाय त्याचं अजून टार्गेट आलेलं नाहीये. तर त्यामुळे ह्यामध्ये आणखीन जर खालच्या दिशेनं गेलं आणि ह्या दोन हजार शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास असणारा हा जो दोन लेवल्स आहेत ह्याच्या खाली ब्रेकआउट दिला, टिकलं, तर मग येणाऱ्या काळात पुन्हा एकदा दोनशे बत्तीसच्या आसपास हा स्टॉक खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. फार कमी शक्यता आहे की आता इथून आपल्याला पुन्हा सपोर्ट घेऊन वर जाईल, बरोबर. तीन वेळा झालंय, बऱ्याच वेळेला तीनदा सपोर्ट घेतल्यानंतर मग तो सपोर्ट वीक होतो आणि तुटण्याची शक्यता असते. तर हा झाला आपल्याला पुढचा स्टॉक ज्याचं नाव आहे ओ एन जी सी. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत, त्या स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चीनी मिल्स लिमिटेड. ह्याच्यामध्ये सुद्धा कंटिन्युअस सेलिंग येत आहे आणि शुक्रवारी काय झालं, मागच्या अनेक दिवसांपासून म्हणजे जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्याचा जो लो होता किंवा दोन महिन्याच्या क्लोजिंग जे होतं तर ते क्लोजिंगच्या खाली किंवा लोच्या खाली आपल्याला शुक्रवारी क्लोजिंग आलेलं दिसतंय. आता इथे चारशे पंचेचाळीसच्या आसपास येऊन थोडा सपोर्ट घेतलाय. ही लेवल जर ब्रेक झाली तर खाली जात असताना चारशे बत्तीसच्या आसपास हे पहिलं टार्गेट असेल, तिथून खाली जायला लागलं तर चारशे पंधरा हे दुसरं टार्गेट असेल. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या स्टॉकमध्ये आणखीन मंदी होताना बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या एक लाईक लगेच करा. त्यानंतर व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मनात जी काही शंका असेल, प्रश्न असेल किंवा सूचना करायची असेल ती कमेंट सेक्शनमध्ये अवश्य करा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.